श्री नवनाथ कथासार अध्याय एकोणचाळीसावा. चरपटींचा स्वर्गातील पराक्रम. श्री गणेशाय नमः. श्री दत्त प्रभूंच्या आज्ञेने तीर्थयात्रेस गेलेल्या चरपटीनाथांनी पृथ्वीवरील अनेक पुण्यक्षेत्रे पाहिली. त्यानंतर त्यांनी स्वर्ग आणि पाताळातील तीर्थे पाहायचे ठरवले. म्हणून ते पुन्हा बद्रिकाश्रमास गेले. तेथे केदारनाथांचे दर्शन घेतले. त्यांचा पुढील प्रवास हिमाच्छादित महेंद्र पर्वतातून होता. म्हणून तेथील थंडीपासून स्वतःचे संरक्षण करण्यासाठी त्यांनी आदित्य मंत्र जपून सूर्यनारायणाला बरोबर घेतले आणि व्यानास्त्राच्या सहाय्याने वायुवेगाने स्वर्गाकडे निघाले. सर्वप्रथम ते सत्यलोकी गेले. तेथे ब्रह्माजींचे दर्शन घेऊन त्यांना नमस्कार केला. त्या समयी नारदही तेथे होते. ब्रह्माजींनी त्यांच्याकडे हे योगी कोण, कोठून आले आहेत अशी चौकशी केली. तेव्हा त्यांनी नाथांच्या जन्मापासूनची सर्व हकीकत सांगितली. ते ऐकून चरपटी आपलेच पुत्र आहेत हे कळताच त्यांना अत्यानंद झाला. त्यांनी स्वतःच्या मांडीवर बसवून त्याचे कोड कौतुक केले. त्यांची प्रेमाने विचारपूस केली आणि म्हणाले, बाळ, तुमची काय इच्छा आहे? ते म्हणाले, तात, तुमच्या भेटीची आणि दर्शनाची इच्छा तर पूर्ण झाली. आता स्वर्गातील माणिकर्णिका तीर्थात स्नान करायला मिळाले तर खूप बरे होईल. त्यावर ब्रह्माजी म्हणाले, तुम्ही आलाच आहात तर वर्षभर येथे राहा. या अवधीत येणाऱ्या पुण्य पर्वणास आपण तीर्थ स्नानास जाऊ. त्याला होकार देऊन ते तिथेच राहिले. त्यांच्यासाठी नारदही तेथे राहिले. त्यामुळे एकमेकांच्या सहवासात त्या दोघांचा प्रत्येक दिवस आनंदात जाऊ लागला. एके दिवशी नारद काही कामांसाठी इंद्राकडे गेले होते. त्यावेळी त्याने या कळीचे नारद या, आज इकडे कसे, असे बोलून त्यांची थट्टा केली. तेव्हा त्यांनी, मी लोकांच्या प्रारब्धाप्रमाणे त्यांच्याकडून कर्मे घडवून घेत असतो, मुद्दाम भांडणे लावत नाही, असे उत्तर देऊन त्यांचे बोलणे हसण्यावारी नेले. त्यावेळी त्यांना खूप राग आला होता. म्हणून या उद्दामपणाबद्दल शासन करून यांची चांगली खोड मोडायची असा निश्चय करून ते सत्यलोकी परतले. या कामी त्यांना चरपटींचाच उपयोग होणार होता. नारदांनी नाथजींना इंद्राचे नंदनवन दाखवण्याचे ठरवले आणि एके दिवशी त्यांना घेऊन तेथे जाण्यास निघाले. त्या त्रिखंड संचारी मुनिवर्यांना भगवान विष्णूकडून गमनकला प्राप्त झाली होती, म्हणून ते वेगाने कुठेही जाऊ शकत असे. पण त्यांना त्यांच्या इतके वेगाने जाता येईना. ते म्हणाले, चरपटी, किती हळू चालता.
अशाने लांबचा पल्ला कसा गाठणार? ते म्हणाले, दादा, तुम्ही देवर्षी आहात आणि मी एक सामान्य माणूस. आपली बरोबरी कशी होणार? म्हणून जलद गतीने जाण्यासाठी मी काय करायचे ते तुम्हीच सांगा. तेव्हा त्यांनी नाथजींना गमनकला शिकवली. त्यामुळे त्यांना कोणत्याही लोकी जाण्याचे सामर्थ्य प्राप्त झाले. त्यानंतर ते दोघे निमिषात नंदनवनात आले. त्या वनाचा विस्तीर्ण आणि नयन मनोहर परिसर पाहून चरपटींना खूप आनंद झाला. ते पुष्प वाटिकेत प्रवेशले. तेथे अनेक खेळ खेळले. तेवढ्यात त्यांना फळांनी लगडलेला एक अमृतवृक्ष दिसला. त्यांना भूकही लागली होती, म्हणून त्यांनी बरीच फळे तोडली आणि ती दोघांनी मिळून खाल्ली. निघण्याच्या वेळी बरीचशी फुले घेऊन ते सत्यलोकी गेले. ती फुले ब्राह्म ब्रह्माजींना दिली. नंदनवनातील फळे आणि फुले तोडताना उत्साहाच्या भरात तर चरपटींकडून तेथील झाडांची थोडी नासधूस झाली होती. बिया आणि सालेही तिथेच पडलेल्या होत्या. ते पाहून तेथील रक्षक चक्रावून गेले. हे कोणाचे कृत्य आहे हेच त्यांना कळेना. त्यानंतर ते दोघे रोजच तिथे जाऊ लागले. त्यामुळे प्रत्येक दिवशी बागेचा कुठे ना कुठे नाश होऊ लागला. तेव्हा रक्षक सावध झाले. त्यांनी सर्वत्र गुप्त पाळत ठेवली. दुसऱ्या दिवशी ते नंदनवनात आले असताना वनरक्षकांनी चरपटींना पकडले. ते पाहून नारद मागच्या मागे पळाले. रक्षकांनी नाथजींना मारले. त्यामुळे ते भयंकर संतापले. त्यांनी कसलीही दयामाया न दाखवता वाताकर्षणाचा प्रयोग केला. त्यामुळे श्वासोच्छवास बंद पडून त्या सर्वांचे प्राण कंठाशी आले. त्यांनी मरणोन्मुख अवस्था पाहून अन्य रक्षकांचे धाबे दणाणले. ते धावत धावत इंद्राकडे गेले आणि म्हणाले, स्वामी, गेल्या काही दिवसापासून एक तेजस्वी जती नंदनवनाची नासधूस करत होते. आज आमच्यापैकी काही रक्षकांनी त्यांना पकडले तर त्यांनी त्या सर्वांनाच ठार केले. यापुढे आमचे काही चा चालत नाही म्हणून आम्ही तुमच्याकडे आलो आहोत. ते ऐकून तो संतापला. त्याने देवगणांना बोलावून घेतले आणि म्हणाला, तुम्ही नंदनवनाची नासाडी करणाऱ्या त्या दुष्ट जतींना कठोर शासन करून इकडे घेऊन या. त्याच्या आज्ञेने त्याचे प्रचंड सैन्य नाथजींवर चाल करून गेले. पण त्यांनी वाताकर्षणाचा प्रयोग करून त्यांच्यावरही प्रेतकळा आणली. ते सर्व खाली पडून तडफडू लागले. घटनास्थळीचा समाचार हेरांनी इंद्राला सांगितला. ते म्हणाले, स्वामी, नंदनवनात भयंकर प्रकार घडलेला आहे. सर्व महावीर निचेष्ट पडलेले आहेत. ते जती लहान दिसत असले तरी कृतांतालाही धडकी भरवतील असे आहे. तुम्ही तिथे गेलात तर तुमच्यावरही संकट येईल.
निशस्त्र असूनही त्यांनी सर्वांचा पाडाव केला. यावरून ते किती सामर्थ्यवान असतील याची कल्पना करा. त्यांच्यावर चालून जाण्याची घाई करू नका. त्यासाठी शक्य असल्यास शिवजींचे साह्य मिळाले तर पहा. ते ऐकून तो दचकला. त्यांच्या मनात आपण स्वतः नंदनवनात जावे असा विचार आला. पण त्याने बेत बदलला. ऐरावतावर बसून तो त्वरित कैलासावर गेला. तेथे भगवान शंकरांना अमरपुरीतील दुःखद वर्तमान सांगितले. त्यांनी विचारले, देवराज, तुझ्याशी शत्रुत्व करणारे ते जती कोण आहेत? मला त्याचे नाव सांग. तो म्हणाला, मी त्यांना पाहिलेले नाही. नंदनवनाची हानी केली म्हणून त्यांना शासन करण्यासाठी मी काही गणांना पाठवले होते, पण त्यांनी त्या सर्वांना ठार केले. मला त्यांच्या पुढे जाण्याचे धैर्य झाले नाही, म्हणून तुमच्या आश्रयास आलो आहो. ते ऐकून शिवजींना मोठे आश्चर्य वाटले. त्यांनी भगवान विष्णूंना वैकुंठात संदेश पाठवला आणि आपले अष्टभैरव, अष्टपुत्र आणि षटको षटकोनी गणसैन्य घेऊन इंद्रासह स्वतः अमरपुरीस आले. तेव्हा यांच्याशी वाद घालण्यात अर्थ नाही असा विचार करून चरपटीनाथांनी त्यांच्यावरही वाताकर्षणाचा प्रयोग केला. त्यापुढे कोणाचाच निभाव लागला नाही. भगवान शंकर, त्यांचे समस्त गण आणि स्वतः इंद्रही भूमीवर कोसळून गडबडा लोळत मूर्छित होऊन पडले. त्यावेळी आपल्याला डिवचणाऱ्या गर्विष्ठ इंद्रांची आणि धाकट्या भावाने चांगली खोड मोडली म्हणून नारदांना मोठे समाधान वाटले. शिवदूतांनी अमरपुरीतील गंभीर प्रकार श्री विष्णूंना सांगताच ते गरुडारूढ होऊन आपल्या छप्पन्न कोटी गणांसह त्वरित अमरपुरीस आले. तेथे इंद्र, शंकर आणि अगणित गण अचेतन होऊन पडलेले पाहून त्यांना क्रोध अनावर झाला. तेव्हा चरपट्यांनी त्यांच्या सर्व आयुधांवर मोहनास्त्राचा प्रयोग करून ती जड अचल करून टाकली आणि वाताकर्षणाच्या योगे त्यांच्या गणांचीही तीच अवस्था केली. ते पाहून श्रीहरींनी त्यांच्यावर सुदर्शन चक्र भिरकावले. ते त्यांच्यापाशी येताच मोहाने दुर्बल झाले आणि चरपटी हे पिंपला नारायण म्हणजेच विष्णूंचा अंश आहे, त्यांचा वध करणे शक्य नाही असा विचार करून त्यांच्या उजव्या हातात स्थिरावले. ते पाहून भगवंतांना मोठे आश्चर्य वाटले. ते गदा उगारून मोठ्या आवेशाने त्यांच्यावर धावून गेले. तेव्हा नाथजींनी त्यांनाही वाताकर्षणाचा हिसका दाखवला. ते हतवीर्य होऊन खाली कोसळले. अशा प्रकारे सर्व शत्रूंना आडवे केल्यावर चरपटींनी विष्णूंच्या गळ्यातील वैजयंती माला आणि कौस्तुभमणी आपल्या गळ्यात घातला.
त्यांचा मुकुट आपल्या मस्तकी धारण केला आणि एका हातात त्यांची गदा घेऊन शंकराकडे गेले. त्यांचीही आयुधे काढून घेतली आणि सत्यलोकी गेली. त्यावेळी त्यांना हरिहरांच्या भूषणांनी युक्त होऊन आलेले पाहून ब्रह्माजी दचकले. आपल्या पुत्राने काहीतरी विपरीत केलेले आहे हे त्यांनी ओळखले. त्यांनी नाथजींना आपल्या मांडीवर बसवले आणि युक्तिप्रयुक्तीने त्यांच्याकडून हकीकत काढून घेतली. ते सर्व ऐकून त्यांना मोठी चिंता उत्पन्न झाली. ते म्हणाले, बाळ, हे तुम्ही काय केले? भगवान विष्णू हे माझे वडील आणि तुमचे आजोबा आहेत, तर भगवान शंकर माझ्यासह सर्व जगाचे आराध्य दैवत आहेत. ते दोघे गतप्राण झाले तर पृथ्वी निराश्रित होईल, मग आपल्याही जीवित्वाला अपाय घडेल. तेव्हा लवकरात लवकर जाऊन त्यांना सावध करा, अन्यथा माझेही उत्तरकार्य करून जा. हे ऐकून चरपटींचे मन द्रवले. ब्रह्माजींना घेऊन ते त्वरित अमरपुरीस गेले. तेथे हरिहरांसहित सर्वांची क्लेशावस्था पाहून विधाता रडू लागले. त्यांना दुःखी झालेले पाहून नाथजींनी वाताकर्षण काढून घेतले आणि वातप्रेरक अस्त्राची योजना करून सर्वांना सावध केले. मृत झालेल्यांनाही संजीवनी मंत्राने जिवंत केले. त्यानंतर ब्रह्माजींनी हरिहरांची क्षमा मागून नाथजींना त्यांच्या चरणावर घातले. त्यांची सर्व भूषणे त्यांना परत केली. मग त्या दोघांना निजपुत्राच्या जन्मापासूनची सर्व हकीकत सांगितली. त्यावेळी ते पिंपल नारायण अर्थात आपलेच अंशावतार आहेत हे कळताच श्री विष्णूंना आपले सुदर्शन त्यांच्या हाती का गेले ते उमगले. त्यांना आशीर्वाद देऊन ती सर्व मंडळी स्वस्थानी परतली आणि नाथजींना घेऊन ब्रह्माजी ही सत्यलोकी गेले. पुढे काही दिवसांनी नारद विना झंकार करत इंद्रापाशी गेले आणि नमस्कार करून म्हणाले, देवराज, नंदनवनात तुमच्यावर जो दुर्धर प्रसंग ओढावला तो कोणत्या कळीच्या नारदामुळे याचा शोध घेतला काय? ते ऐकून तो चमकला. आपण यांना कळीचे नारद म्हणून हिनवले होते, त्यामुळेच यांनी चरपटींकरवी आपल्याला धडा शिकवला हे त्यांच्या लक्षात आले. त्याने त्यांची पूजा करून त्यांचा प्रेमाने निरोप दिला आणि पुन्हा कधीही त्यांच्या वाटेला गेला नाही. सत्यलोकी गेल्यावर नारदांनी चरपटींच्या पराक्रमाची खूप प्रशंसा केली. त्यानंतर त्यानंतरचे दिवस अत्यंत आनंदात गेले. पुढे एका उत्तम पर्वणीस ब्राह्मणजींनी ब्रह्माजींनी त्यांना मणिकर्णिका तीर्थावर स्नानाला नेले.
एक वर्षाने ते पृथ्वीवर आले. तेथील उर्वरित तीर्थे करून ते पाताळात गेले. भोगावती स्नान करून त्यांनी सप्त पाताळ पाहिले. मग ते बळीच्या घरी गेले. तेथे वामनांचे दर्शन घेतले. बळीने उत्तम आदरातिथ्य करून त्यांना सन्मार्गाने सन्मानाने निरोप दिला. त्यामुळे त्रैलोक्यात त्यांनी पाहिले नाही असे कोणतेही तीर्थ राहिले नाही. पृथ्वीवर आल्यावर ते लोकोपकारार्थ भ्रमण करू लागले. अध्याय एकोणचाळीसावा समाप्त. हा अध्याय ऐकल्याने युद्धात जय मिळेल. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.